वेद सुद्धा तिथं थांबलेले आहेत का त्यांचं गुणगान, गुरुचं गुणगान खूप साधारण आपल्या मुखानं होऊ शकत नाही. अरे गुरुचं स्थान हे पहिल्यांदा आहे नाही का, आणि नंतर देवाचं स्थान मानलं जातं. कारण गुरु सर्वात मोठा आहे, कारण गुरु आहेत म्हणून देवाला किंमत आहे, नाहीतर देवाला किंमतच राहिली नसती. कोण ओळखलं असतं देवाला? देव आहे नाही आहे एवढं गुरु सांगूनही तरी ऐंशी टक्के लोक म्हणतात देव आहेच नाही. आणि म्हणणारे कोण आहे? ज्यांनी गुरु केले ते म्हणतात का? ज्यांनी नाही केले ते म्हणतात. आणि आपले हिंदूच आहेत ऐंशी टक्के, काही दहा वीस टक्के नाही, ऐंशी टक्के हिंदू आहेत ते देव नाही म्हणणारे. आणि मला सांगा तुम्ही, मुस्लिम धर्मामध्ये एक तरी मला असा माणूस दाखवून द्या का तो अल्लाह नाही म्हणणारा. माझ्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस घेऊन जा तुम्ही. त्याला म्हणा तुम्ही अल्लाह नाही, कोणताही पकडा होता रस्त्यामध्ये, त्याला म्हणा अल्लाह आहेच नाही, तर तोंड आपल्या थोबाडात ठेवून देईन पहिले न म्हणणाऱ्याच्या. पण आपल्या इथं संख्या ऐंशी टक्के देव नाही म्हणण्याची आहे. म्हणून पुरातन काळापासून चालत आलेली वस्तुस्थिती आहे, आपले लोक आपलाच घात करतात. आपले लोक, संभाजी मरत नव्हता, आपल्या लोकांनी पकडून दिला कोकणामध्ये. राणी लक्ष्मीबाई एकशे पाच एकशे दोन महिलाची घोडदौड करून पाठीला दत्तक पुत्र बांधून पळून जावं लागलं नसतं. हे आपल्याच लोकांनी ते घात केला. जेवढे कारस्थानं झाले नाही का, अठराशे सत्तावन्नची लढाई घ्या, बाजीप्रभू पासून जेवढे काही समजा ते झाले, मोठे मोठे योद्धे, त्यांना सुद्धा मदत आपल्याच लोकांनी केली. इतक्या वर्ष, सातशे वर्षापर्यंत मुस्लिमांचं राज्य आपल्या देशावर होतं. याले कारणीभूत ते नाही, मूठभर लोक नाही, त्याले कारणीभूत आपले आपणच आहोत हिंदू. म्हणून आपलेच लोक आपला घात करतात. प्रमाण जर द्यायचं असलं, दृष्टांत जर द्यायचा असला तसा हर पेड़ कटने का किस्सा न होता, लक्षात असू द्या, हर पेड़ कटने का किस्सा न होता, अगर कुल्हाड़ी के पीछे लकड़ी का हिस्सा न होता. पेड हे कशाचं असते? लाकडाचं, लाकूड. आणि कुल्हाडीले दांडा कशाचा असते? आलं लक्षात? आपले आपल्यालाच घात करतात, दुसरे नाहीत करत. दुसरे लोक घात नाहीत करत, आपलेच लोक आपल्याला घात करतात. म्हणून हा हिंदू धर्म एवढा सनातन आहे. या धर्मासारखा धर्म जगामध्ये नव्हताच पहिले. तुम्ही म्हणसाल महाराज हे गुरुचरित्र तुम्ही भागवत, पहिले हे महत्वाचं आहे. धर्म रक्षती रक्षिता, धर्माचं रक्षण झालं तरच तुम्ही आहे. तुम्हाला कुंकू आहे, तुम्हाला कुंकू आहे, तुमच्या गळ्यामध्ये गळसुळी आहे, तुमच्या पायात जोडवी आहे, आम्हाला चंदन आहे. हे केव्हा? जेव्हा धर्म असेल तेव्हा.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन. करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, काम, हेची आम्हा करणे काम. ब्रिज वाढवावे नाम, ब्रिज वाढवावे नाम, ब्रिज वाढवावे नाम, हो ब्रिज वाढवावे नाम, ब्रिज वाढवावे नाम, ब्रिज वाढवावे नाम, ब्रिज वाढवावे नाम, हेची आम्हा करणे काम काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम काम, हेची आम्हा करणे काम. जय हो.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हे जी आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. धर्माचं पालन झालं पाहिजे दादा, तर तुम्ही आहे, आमचे चंदन आहे, इथं बसायला जागा आहे. माग या लोकांनी केलं होतं आपल्यावर, वाचलो आपण त्यामधून. या श्याम मानवांनी याला, बरोबर आहे, याला अंधश्रद्धेचं सोंग म्हटलं होतं, कायदाही झाला होता, पण ते स्वर्गीय निवृत्ती महाराज वक्ते, त्यांना नतमस्तक व्हा सर्वजण, ते होते म्हणून ते वाचलं, नाही तर हे कराची तुम्हाला ताकद नव्हती तुमची हिच्यावर आम्हाला बसण्याची. आलं होतं ते काँग्रेसच्या काळात केलं होतं त्यांनी, याला अंधश्रद्धेचं रूप दिलं होतं. ही अंधश्रद्धा बंद, कायदाही झाला होता यावर. हे करणारे कोण आहेत कायदा? हिंदूच आहेत. पहिले हे कान ठाळणी झाली पाहिजे, कारण धर्म आहे तर आपण आहोत, नाही का? म्हणून म्हटलं भगवंतानं, भगवान कृष्णाच्या मुखातून वाक्य आहेत, स्वधर्मी निधनं स परधर्म भयावह. स्वतःच्या धर्मामध्ये मनुष्यानं मेलं तरी चालेल, पण परका धर्म भयानक आहे. म्हणून आपल्या धर्मामध्ये संभाजीचं चरित्र वाचा. आपल्याच माणसानं त्याच्या डोळ्यामध्ये तप्त असे लाल लाल केलेल्या सळाकी टाकल्या. आपला हिंदू होता, काय सांगा, वाचा चरित्र.
म्हणून आपलेच लोक आपल्याला मारतात. आणि तुम्ही आम्ही आहे म्हणून हे हिंदू टिकून आहे. आता त्याले हाळती लागली. खूप संतांनी उठाव घेतलेला आहे, खूप मोठे मोठे संत यामध्ये आलेले आहेत. सनातन पहिले आहे, हे सनातनाचे पूर्ण फक्त पाला पाचोळा आहे. हा सनातनाचं जड सुरुवातीपासून जे आर्यवर्त जेव्हा पूर्वीचे आपले पूर्वज आर्यवर्त नाही का, तेव्हापासून आपली उत्पत्ती अनादिकालापासून काही लाख हजार वर्ष झाले. त्रेतायुगालाच नऊ लाख वर्ष झाले, द्वापार युगाला साडेपाच हजार वर्ष झाले. एवढ्या अनादिकालापासून हे धर्म आता सातशे वर्षामध्ये इस्लाम झाला, अडीच हजार वर्षापूर्वी ख्रिश्चन झाला, अडीच हजार वर्षापूर्वीच बौद्ध झाला. हे अनादिकालापासून आहे. तर पहिले धर्माचं पालन असलं पाहिजे, त्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे, जय हो. जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकुरे सारी, आ प्रभूची लेकुरे सारे जगाला शिकावे कोणाला, तुच्छ लेखावे जगाला, प्रेम दाखवावे जगाला. एकची धर्म जगाला प्रेम दाखवावे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम दाखवावे.
हरी बोल. खरा तो एकची धर्म, तो आहे सनातन धर्म. सनातन धर्मामध्येच एवढं केल्या जाते, अन्यथा कोणत्याही धर्मामध्ये नाही का सनातन सारखे नाही का. कारण सनातनामध्ये प्रभूची लेकरे सारे, हा हे सर्व प्रभूची लेकरे आहेत, हे सनातन शिकवतो, बाकी इतर धर्म नाही शिकवत. आणि म्हणून आपण आपल्या धर्माला चला, सर्व होईल सर्व काही, पण धर्म नाही सोडा माणसानं. आपला धर्म आपल्यासाठी महान, कारण हे भगवान कृष्णानं सांगितलेलं आहे, त्याचं आचरण करा. म्हणून आमच्या श्री गुरु चरित्रामध्ये.